Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरातील सबरजिस्ट्रारच्या सोळा कार्यालयात भ्रष्टाचाराचे अड्डे.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
पैसा फेका आणि खरेदी विक्रीच्या व्यवहाराचे दस्त करा अशीच अवस्था राज्यभरातील दस्त नोंदणीच्या म्हणजेच खरेदी विक्री कार्यालयात पाहायला मिळते. Solapur जिल्ह्यात सबरजिस्ट्रारची एकूण सोळा कार्यालये आहेत. या कार्यालयात पैसे दिल्याशिवाय एकही दस्त नोंदवला जात नाही. वापर परवाना नसताना तसेच अंतिम लेआउट नसताना देखील पंधरा ते वीस हजार रुपये घेऊन दस्त नोंदवले जात आहेत. Solapur जिल्ह्यातून शासनाला दस्त नोंदणीच्या माध्यमातून सुमारे पाचशे कोटी रुपयांचा वार्षिक महसूल मिळतो. मात्र या कार्यालयातील दुरावस्था आणि इथल्या भ्रष्टाचाराचे नमुने महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी पाहिल्याशिवाय लक्षात येणार नाहीत. महापालिकेचे, महारेराचे तसेच शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवून पैसे घेऊन बिनधास्तपणे लाखो रुपयांची कमाई सब रजिस्ट्रार करतायत. पैसे न दिल्यास नियमावर बोट ठेवतायत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कालच नागपुरात सब रजिस्ट्रार कार्यालयात धाड मारून राज्यभरातील भ्रष्टाचाराचा नमुना उघड केला. असे असले तरीही सोलापुरातील सब रजिस्ट्रार निर्ढावले असून पैसे घेतल्याशिवाय इथे एक कागदही हलत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता पैसे घेणाऱ्या सब रजिस्ट्रार तसेच एजंट विरुद्ध थेट नव्वद एकोणपन्नास चाळीस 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 या व्हॉट्सअप नंबरवर तक्रारी करण्याचे आवाहन महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी केलंय. आता तरी भ्रष्टाचार कमी होईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. माती वाहून गेलेल्या शेतकऱ्यांसाठी Solapur जिल्हाधिकाऱ्यांचा मोठा निर्णय. पर्यायी जमीन देण्याची चाचपणी, गाळमुक्त धरण योजनेतून मोफत माती देण्याचीही घोषणा. Solapur जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून बाराशे रुपये किमतीचे जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप केले जाणार. सुमारे बारा ते तेरा हजार किट लागणार. Solapur जिल्ह्यातील सतरा नगरपालिकांपैकी तेरा ठिकाणी होणार महिला नगराध्यक्षांची निवड. उद्या त्या त्या नगरपालिकेमध्ये होणार नगरसेवकांच्या आरक्षणाची सोडत. थेट जनतेमधून निवडून आलेल्या नगराध्यक्षांना मिळणार तब्बल एक कोटी रुपये कामाचे मंजुरीचे अधिकार. लाखो भाविकांमुळे तुळजापूर नगरी गजबजली. तुळजाभवानी मातेची मूर्ती सिंहासनावर आरूढ. आज रात्री सोलापूरच्या मानाच्या काठ्यांसह निघणार छबिनाची मिरवणूक.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, होटगी road, Solapur. Mobile nine two two five one seven nine three zero one.
दोन नोव्हेंबर रोजी पंढरीत होणाऱ्या कार्तिकी एकादशीच्या महापूजेचा मान मिळाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना. Solapur जिल्ह्यातील कारखान्यांचा यंदाच्या वर्षीचा गळीत हंगाम सुरू होऊ लागला तरीही कारखानदारांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे थकवले तीस कोटी रुपये. तुळजापुरातून गावी परत येण्यासाठी एस टी महामंडळाच्या एक हजार एकशे पन्नास तर कर्नाटक राज्याच्या दोनशे बसेस तैनात. सांगोला महाविद्यालयात आजपासून Solapur जिल्ह्यातील चोपन्न महाविद्यालयांचा रंगणार युवा महोत्सव. सांगोल्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत शिवसेना, भाजप, रिपाई युती कायम, तिन्ही पक्षांच्या बैठकीत ठराव. बिचाऱ्या गौतमी पाटीलला कशाला ताप देताय, तिच्या ड्रायव्हरने अपघात केला, विषय संपला, शहाजी बापू पाटलांचा गौतमीला पाठिंबा. परमात्म्याने जे करायला सांगितलं तेच केलं, मला थोडंही दुःख नाही, सरन्यायाधीश भूषण गवईंना बूट दाखवणाऱ्या वकील राकेश किशोरचं वक्तव्य. मनुवादी वकिलाने केलेला हल्ला लोकशाहीला घातक, सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याविरोधात छत्रपती संभाजीनगरमध्ये रोहित पवारांचं आंदोलन. राज्य मंत्रिमंडळाची आज होणार बैठक, शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी कोणते पॅकेज जाहीर होणार याकडे पूरग्रस्त जिल्ह्यांचे लागले लक्ष.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
Marathi अस्मिता विरुद्ध हिंदी राजकारण. मीरा भाईंदरमध्ये कार्यक्रमात आसामचे आयुक्त मराठीत बोलले, पण सरनाईक हिंदीत, नवा वाद पेटला. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिकसाठी ठाकरे बंधूंचे एकमत. मनसे शिवसेना युतीवर अखेर शिक्कामोर्तब. महाविकास आघाडीला नव्या भिडूची गरज नाही, राज ठाकरेंना सोबत घेण्यास काँग्रेसचा विरोध. मनसे नेते म्हणाले, आम्ही तुमच्याकडे कुठे आलोय? विरोध करणारा संपवायचाय. मनोज जरांगेंच्या वक्तव्यावरून वाद. तायवाडे संतापले, म्हणाले, आम्ही काय भांडी धुवायला बसलोय का? आमच्या मनगटात ही ताकद. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना सोमवारी जाहीर झाली. प्रारूप प्रभाग रचनेवर तीनशे अठरा हरकती आणि सूचना प्रशासनाकडे आल्या. त्यापैकी एकोणतीस प्रभागांमध्ये कोणताही बदल करण्यात आला नाही.
Kia, movement that inspires.
पुण्यातील सारसबागेतील श्री महालक्ष्मी मंदिरातील महालक्ष्मीला दरवर्षीप्रमाणे यंदाही दसऱ्याला सोळा किलो सोन्याची साडी परिधान करण्यात आली. दक्षिण भारतातील कारागिरांची कारागिरी. सोलापूरच्या रूपाभवानी मंदिरात झाला छबिन्याचा कार्यक्रम, भाविकांची मोठी गर्दी. पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग येथे झालेल्या भूस्खलनातील मृतांची संख्या पोहोचली अठ्ठावीसच्या वर. हजारो पर्यटक अजूनही डोंगराळ भागात अडकले. आपत्ती प्रतिसाद जवानांकडून बचावकार्य व शोधकार्य सुरूच. बिहार विधानसभेच्या दोनशे त्रेचाळीस जागांसाठी सहा नोव्हेंबर आणि अकरा नोव्हेंबर अशा दोन टप्प्यात होणार मतदान आणि चौदा नोव्हेंबर रोजी लागणार निकाल. भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान लवकरच व्यापार करार होण्याची आशा नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम यांनी व्यक्त केली.